नमस्कार मंडळी, मी मेघा, मेघाज इझी रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
तर मंडळी, आज परत एक तुमच्यासाठी मस्त नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे आणि राजस्थानी आधीच्या रेसिपीला तुम्ही खरंच खूप प्रेम दिलं, तर म्हटलं चला अजून एक राजस्थानी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया आणि तीही एकदम झटपट होणारी आणि मस्त अशी. तर कांद्याची भाजी तुम्ही खाऊन कंटाळा असाल तर नक्कीच अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. आपण भाजी बनवत नाही आहोत कांद्याची, आपण वेगळी रेसिपी बनवतोय जेवणासाठीची. त्याच्यासाठी मी तर 4 कांद्याच्या पाती घेतलेत. पाती थोडेसे मोठे आहेत त्यामुळे मी 4च घेतलेले आहेत. त्यानंतर इथं 5-6 लसूणाच्या पाती घेतलेल्या आहेत. ओला लसूण असतो तो घेतलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर नाही घेतला तर चालेल, पण इकडे गुजरातमध्ये हा ओला लसूण मिळतो आणि राजस्थानीमध्येही मिळतो. त्यामुळे मोस्टली लोक काय करतात की ओला लसूण ह्या सीझनमध्ये वापरतात आणि खरंच त्याची टेस्ट जास्त छान येते, म्हणून मी इथं ओला लसूण घेतलेला आहे. कांद्याची कशी पात आपण साफ करतो तशीच ही करायची, पिवळी पाणी काढून टाकायची आणि स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर इथं पाऊण वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. तर ही मी 5-6 तास हरभरा डाळ भिजत ठेवली होती. तर भिजलेली हरभरा डाळ घ्यायची. ही छोट्या साईजची हरभरा डाळ आहे, तुम्ही कोणतीही घेऊ शकता. बघू शकता व्यवस्थित भिजलेली आहे. त्यानंतर मी इथं कांद्याची पात चिरून घेणार आहे. तर पुढच्या साईडचं कसं असतं, थोडंसं मोठ्या साईजचं असतं, त्यामुळे अशा पद्धतीने 4 भाग करून घेतले. हे आता आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. बरं, तुम्ही कांद्याची भाजी किती प्रकारे करता हेही मला कमेंट करून सांगा आणि ही रेसिपी आवडली तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं कांद्याची पात आपली बारीक चिरून झालेली आहे. त्याच्यानंतर इथं लसूण पण आपण एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. लसूणची पात नसेल तर इथं तुम्ही लसणाच्या 7-8 पाकळ्या घ्यायच्या, त्या छान कुटून घ्यायच्या आणि मग या पदार्थामध्ये वापरायच्या. त्याच्यानंतर मी इथं घेतलेलं आहे 2 वाटी गव्हाचं पीठ, 1 चमचा मीठ, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर 1 चमचा पापड खार, पापड खार नसेल तर इथं अर्धा चमचा बेकिंग सोडा वापरा. त्याच्यानंतर 1 चमचा लाल तिखट घातलं आहे, 1 चमचा गरम मसाला आणि इथं मी अर्धा चमचा ओवा घेतला आहे. ओवा हातावर छान चोळून घालायचा, म्हणजे त्याच्यातील काही एक्स्ट्रा घाण असेल तीही निघेल आणि छान ओव्याचा वास उतरतो पदार्थामध्ये. त्याच्यानंतर मी इथं एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर जी आपण कांद्याची पात चिरून घेतली होती ती याच्यामध्ये घालायची. सोबतच आपण लसूण कट करून घेतला होता, ओला लसूण, तोही घालायचा आणि आपण रात्रभर भिजवून घेतलेली किंवा 5-6 तास भिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ घालायची.
नंतर मी तर 1/4 टीस्पून हिंग घेतलेला आहे, जेणेकरून याच्यामध्ये आपण हरभऱ्याची डाळ वगैरे वापरली आहे ते सर्व पचायला हलकं जावं याच्यासाठी हिंग वापरलं आहे. त्याच्यानंतर 2 चमचे तेल वापरलं आणि पाऊण चमच्याच्या अर्ध म्हणजे 1/8 टीस्पून इथं आपण खायचा सोडा वापरलेला आहे. सोडाने पदार्थ खुसखुशीत बनतो, त्याच्यामुळे सोडा अगदी थोडा वापरायचा आणि आपण इथं पापडखार वापरायचं आहे त्यामुळे सोडा अगदी थोड्या प्रमाणात वापरायचा. सर्व मिश्रण आपण आधी कोरडं मिक्स करून घ्यायचं. आता ना इथं पीठ मळण्यासाठी मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. पाणी कडकडीत गरम करून घ्यायचं. गरम पाणी केल्यामुळे इथं थोडंसं आपलं जे पदार्थ आहे तो थोडा शिजला जातो आणि तो खायला जास्त टेस्टी लागतो वाफल्यानंतर. तर हे जे आपण पीठ मळून घेतो याचे आपण पराठेही करू शकतो.
पण इथं आपण पराठे करणार नाही म्हणून याच्यामध्ये खायचं सोडा आणि पापडखार घातले, ते न घालता पराठे होऊ शकतात.
तर इथं मी गरम अर्धी वाटी पाणी वापरलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून डाळ भाजी सर्व एकत्रित व्यवस्थित झाली पाहिजे. आणि गव्हाचं पीठ आहे त्यामुळे बाइंडिंग तर व्यवस्थित येतंच, पण तरीही आपल्याला व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा इथं पीठ थोडंसं लूज पडल्यामुळे ते हाताला चिपकायला लागलं, म्हणून मी वरून एक थोडं परत एक पाऊण वाटी असं पीठ लावून घेतलं आहे आणि ते पीठ व्यवस्थित मळून घेतलं. त्याच्यानंतर वरतून थोडंसं तेल लावून घेतलं आहे. तर पीठ चपातीचं आपण पीठ मळतो तशा पद्धतीने मळून घ्यायचं आणि वरून थोडंसं तेल लावून मी परत थोडंसं मळून घेतलं. आता हे पीठ भिजत ठेवण्याची वगैरे गरज नाही आहे, तर लगेचच आपण याचे अशा पद्धतीने चपातीचा आपण गोळा करतो तेवढे गोळे करायचे आणि अशा पद्धतीने मधून होल करायचं, जेणेकरून आपले ढोकळे ना आतपर्यंत छान व्यवस्थित शिजले जातील. तर हे अशा पद्धतीनं करायचं. मेदूवड्याचा याला आकार द्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने सर्व पिठाचे आपल्याला वडे करून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने अजून एक मी वडा तुम्हाला करून दाखवते. अशा पद्धतीने याला गोल आकार द्यायचा आणि मग मध्ये होल करायचा आणि मेदूवड्याचा आकार द्यायचा. तर अशा पद्धतीने मी इथं 6 वडे करून घेतलेत आणि 2 वड्याचं पीठ राहिलेलं आहे, मी ते ठेवलेलं आहे. नंतर जेव्हा खायचं असेल तेव्हा ते वाफवून खाता येईल म्हणून ठेवलेलं आहे. तुम्ही अशा प्रकारे वडे बनवून वाफवून ठेवलं तरी चालू शकतं. ते 5-6 दिवस वडे राहतात फ्रीजमध्ये आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही परत ते वाफवून खाल्लं तरीही चालू शकतं. पण मी पीठ तसंच ठेवलं होतं कारण संध्याकाळी परत मला करून खाता येईल. त्याच्यानंतर वडे मी आता इथं कुकरमध्ये वाफवणार आहे. त्याच्यासाठी मी कुकरमध्ये 1-2 ग्लास पाणी घालून गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तोपर्यंत मी इकडं इडली पात्र घेतलेलं आहे, त्याला तेल लावून घेतलं. तर हे माझं नॉनस्टिकचं इडली पात्र आहे, त्यामुळे तेल लावण्याची गरज नाही आहे, तरीही मी थोडंसं तेल लावून घेतलं.
आणि त्याच्यानंतर मी अशा पद्धतीने हे 6 वडे ठेवलेले आहेत. तर इथं पाणी गरम झाले, त्याच्यामध्ये आता आपल्याला हे वडे वाफायला ठेवायचे आहेत. 2 इडलीच्या पात्रांमध्येही तुम्ही वडे वाफवले तरी चालू शकतं, पण मी आता एकामध्ये बसते म्हणून ठेवलेलं आहे. आता हे 20 मिनिटासाठी मी वाफायला ठेवलं, तोपर्यंत मी त्याच्यासोबत खायला मस्त असं पदार्थ बनवणार आहे. त्याच्यासाठी मी तर लसूण 3-4 पाती घेतलेल्या आहेत, त्या बारीक कट करून घेतला. त्यानंतर मी इथं एक कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये मीडियम वाटी एक दही घेतलं आहे, आंबट दही घेतलेलं आहे. तर शक्यतो आंबट दही घ्यायचं, त्याच्यामुळे टेस्ट जास्त छान येते. आणि इथं मी 3 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. तर ना एकदा तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. जेव्हा पण अशा पद्धतीचे वडे वगैरे आपण बनवतो तेव्हा ना अशा पद्धतीने तुम्ही एकदा कांद्यातली कढी करून बघा, खूप टेस्टी लागते. जे आपल्याला थोडंसं तिखट वगैरे जेव्हा हवं असतं, आंबट तिखट हे मिक्स होतं ना, तेव्हा खरंच खूप छान लागतं. असंही नॉर्मली कढी मी तिखटच करते, पण ही कांद्यातली कढी थोडी अजून म्हणजे तिखट आणि छान लागते. तर छान हे स्मूथ बॅटर करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर मी इथं 3 वाटी पाणी ॲड केलेलं आहे. 3 वाटी बेसन घातलं, 3 वाटी पाणी ॲड केलं. बघा हे अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी असायला हवी. थोडं हे पातळ ठेवलं आहे कारण परत आपण शिजवेल तसं ते थोडं घट्ट होणारच आहे त्याच्यामुळे. त्यानंतर मी इथं परत एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलं. आता याच्यामध्ये आपण फोडणीसाठी 1 चमचा मोहरी टाकलेली आहे. तर ना कढीमध्ये जिरं मोहरी थोडं जास्त छान लागतं असं पर्सनली मला वाटतं, त्याच्यामुळे मी 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घातले आणि इथं आपण कट करून घेतलेला लसूण. जर तुमच्याकडे ओला लसूण नसेल तर तुम्ही 7-8 लसूण पाकळ्या मस्त कुटून घालायच्या. त्याच्यानंतर मी इथं जिरं, लसूण, मिरची यांचा कूट केलेला होता ते घातलेला आहे 1 चमचा. तर तिखट मिरचीचाच कूट घातलेला आहे मी. तर हे आपल्याला एक अर्धा मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी इथं 2 मोठी कढीपत्त्याची पानं घातलेली आहे, 1 लहान चमचा भरून हळद घातलेली आहे. हळद पण थोडी जास्तच लागते कढीमध्ये, तेव्हाच त्याला छान कलर येतो. त्यानंतर हे मिश्रण एकदा आपण मिक्स करून घ्यायचं आहे. कढीपत्ता वगैरे छान भाजला की मग त्याच्यामध्ये हे मिश्रण घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं. तर बघू शकता कढीला कलर किती सुंदर आलेला आहे. तर कढीसाठी ना खूप जणांचे हे प्रॉब्लेम असतात की कढी फुटते. तुमचीही कढी फुटत असेल तर ह्या काही टिप्स तुम्ही नक्की ट्राय करून बघा. पहिली टिप म्हणजे दहीमध्येच बेसन वगैरे घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दुसरी टिप म्हणजे जेव्हा आपण दही, पीठ आणि पाण्याचं मिश्रण घालतो त्यानंतर गॅस लो फ्लेमवर ठेवायचा. टिप नंबर 3 म्हणजे कढी पहिले 2 मिनटं व्यवस्थित मिक्स करत राहायचं. टिप नंबर 4 म्हणजे कढीमध्ये सगळ्यात शेवटी मीठ घालायचं. इथं मी 2 लहान साईजचे कांदे घेतलेले आहेत. एकदम पातळ स्लाइसमध्ये लांब लांब आपल्याला हे कांदे कट करून घ्यायचे आहेत. 20-22 मिनटं झालेले आहेत, त्यामुळे मी ढोकळे चेक करते. तर इथे बघू शकता पूर्ण चाकू क्लीन आलेला आहे, ढोकळे व्यवस्थित शिजलेले आहेत. बघू शकता इथं कांद्याचे पातीचे आणि हरभरा डाळीचे आपले हे ढोकळे किती मस्त झालेले आहेत, कलरही सुंदर आलेला आहे. तर मी आता ह्याला थंड होण्यासाठी साईडला ठेवते. 7 ते 8 मिनटं कढी ही छान उकळलेली आहे. तर बघू शकता तुम्ही इथं कढी मस्त उकळलेली आहे. मीडियम गॅसवरती मी याला छान उकळवून घेतले 7-8 मिनटं आणि मध्ये मध्ये अशा पद्धतीने आपण हे मिक्सही करत राहायचं. आपण बनवतोय कांद्याची कढी, त्याच्यामुळे आता तडका तयार करूया. त्याच्यासाठी इथं मी तडका पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये घातलं 1 चमचा तेल. त्यानंतर इथं चिरून घेतलेला कांदा घालायचा. तेल व्यवस्थित गरम झालं की मग कांदा घालायचा. सर्व कांदा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि हलका गुलाबी होईपर्यंत याला परतवून घ्यायचा आहे. आता ना मी याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक अर्धा मिनिट झालेला आहे मिक्स करून. त्याच्यानंतर मी गॅस बंद केला आणि आता हा तडका आपल्याला कढीमध्ये वापरायचा आहे. तर इथं बघा कढी ही ऑलमोस्ट आपली रेडी झालेली आहे. कढी आपली किती छान झालेली आहे बघू शकता तुम्ही. खूप जास्त पातळी नाही, खूप जास्त घट्टही नाही. तर मला अशाच पद्धतीची कढी आवडते, त्यामुळे मी नेहमी अशा पद्धतीने बनवत असते. तर कढी आपली ऑलमोस्ट शिजलेली आहे. त्याच्यानंतर मी इथं याच्यामध्ये 1.5 चमचा मीठ घातलेलं आहे. तर कढीमध्ये ना थोडं मीठ जास्तच लागतं आणि 1.5 चमचा इतकं बरोबर मीठ आहे. तर हे मी आधी व्यवस्थित मिक्स करून घेते. आता आपण याच्यामध्ये हा तडका कांद्याचा घालायचा. अशा पद्धतीने एकदा तुम्ही कढी नक्की ट्राय करून बघा. हे मिक्स करून मी 2 मिनटं उकळवून घेणार आहे. 2 मिनिटांनी मस्त अशी आपली कांद्याची कढी तयार आहे. वरून थोडी कोथिंबीर घातली. आहा, घरभर अगदी कढीचा वास घुमत होता आणि कढी मला प्रचंड आवडते, त्याच्यामुळे मला असं वाटत होतं कधी खाईन आता. आणि सोबत होतं हळदीचंही लोणचं, त्यामुळे खूप मस्त मजा आली. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कढी, त्याच्यामध्ये वडे आणि वरून मी ना थोडंसं आपण कांद्याचा तडका दिला होता तो घातला आहे आणि सोबत त्याच्या कांदा ढोकळा आणि कढी खायचं खूप टेस्टी लागतं. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा.